फळ्यावरती लिहिलं जातं, रांगोळीने पण लिहिलं जातं. आलं लक्षात? हल्ली मोबाईलसाठी स्टिक येतात, त्या स्टिकनी सुद्धा लिहितात, बरोबर? कशाने लिहावं हा भाग महत्वाचा नाहीये, पण लेखन हा भाग सगळ्यात महत्वाचा त्याच्यामध्ये आहे. एखादी गोष्ट लिहायची असेल तर ती लिहिण्यापूर्वी कुठे येते, तुमच्या डोक्यामध्ये काय येतो? विचार येतो. काय येतो? येतो की नाही विचार? त्या मुलीला मला I love you म्हणायचं आहे, डोक्यात काय येतो? विचार. मग ते व्हॉट्सअपवरती आपण काय करतो? लिहितो आणि सेंड करतो. विचार डोक्यात आल्यानंतर लिहावं लागतं, बरोबर? त्या मुलाला मला माझं PPT पाठवायची आहे, मला नोट्स पाठवायचे आहे, डोक्यात विचार येतो, पाठवणे, टाईप करावा लागतो आणि नंतर सेंड करावा लागतो. देशाप्रती, समाजाप्रती मला कृतज्ञतेची भावना व्यक्त करायची, डोक्यात काय येतो? विचार येतो, मग ते लिहावं लागतं आणि मग ते सेंड करावं लागतं.